सोलापूर शहरामधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. सोलापूरचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांच्यावर भाजपच्या एका पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. ही घटना 26 जून 2025 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास किडवाई चौक येथे घडली आहे. भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे महामंत्री जिशान सय्यद यांना सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी विनाकारण शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप सय्यद यांनी केला आहे. कोणताही सण, मिरवणूक नसताना व वाहतूक सुरळीत असताना पोलिसांनी गुंडाप्रमाणे वागून ही मारहाण केल्याचा दावा सय्यद यांनी केला आहे. कायद्याऐवजी वर्दीचा धाक दाखवून बदनामी केल्याचा आरोप करत त्यांनी पोलीस अधिकाऱ्यावर फौजदारी कारवाई व शिस्तभंग करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात भाजप जिल्हाध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन दिलं आहे. आता या प्रकरणात पोलीस आयुक्त काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
भारतीय जनता पार्टीचा महामंत्री जिशान सय्यद हा आपल्या मित्रांशी गप्पा मारत उभारलेला असताना पोलीस उपायुक्त sudhir khiradkar यांनी त्याला रस्त्यातून गाडी बाजूला घे असं म्हणत त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली.